जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
श्री राम जय राम जय जय राम.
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 श्री रामचंद्र भगवान. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करतो मी दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, गुढ्या उभारा पाचही रंगा, जो जो रे जो. गुढ्या उभा. तुम्हाला मागं म्हणता येईल का? जमलंच मला मागं, नाही तुम्ही एकटाच म्हणतो, जाऊ दे. हा, 178 पान त्यात काय नाही, सगळं आहे त्याच्यामध्ये. 178 पान. सापडलं का? त्याने वर दिले रामाचा पाळणा, कृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी बोलली गंगा, पहिल्या
दिवशी बोलली गंगा,
नका बायानो करतो मी दंगा,
नका बायानो करू दंगा,
दशरथ राजाला जाऊन सांगा,
दशरथ राजाला जाऊन सांगा,
गुढ्या उभारा पाचही रंगा, जो बाळा जो रे जो.
गुढ्या उभारा पाचही जो बाळा जो रे जो.
दुसऱ्या दिवशी बोलली भागा.
दुसऱ्या दिवशी बोलली भागा.
निराकार हो होईल जागा.
निराकार हो होईल जागा.
बायानो तुम्ही चरणाशी लागा.
बायानो तुम्ही चरणाशी लागा.
दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो रे जो.
दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी बोलली रमा.
तिसऱ्या दिवशी बोलली रमा.
बाळाच्या रूपाची लागे ना सीमा.
बाळाच्या रूपाची लागे ना सीमा.
सातव्या अवताराचा लागला क्रमा. ऐसे महादेव बोलले उमा, जो बाळा जो रे जो.
ऐसे महादेव बोलले उमा, जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी बोलली तारा.
चौथ्या दिवशी बोलली तारा.
राजदरबार भरवावा सारा.
राजदरबार भरवावा सारा.
बोलवा सोनार आपुल्या घरा.
बोलवा सोनार आपुल्या घरा.
बाळाला सोन्याचे दागिने करा, जो बाळा जो रे जो.
बाळाला सोन्याचे दागिने करा, जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी बोलली मीरा.
पाचव्या दिवशी बोलली मीरा.
सारा आसाराचा विचार करा.
सारा आसाराचा विचार करा.
धर्म रक्षावया आले अवतारा.
धर्म रक्षावया आले अवतारा.
रामाला सोन्याचे धनुष्य करा, जो बाळा जो रे जो.
रामाला सोन्याचे धनुष्य करा, जो बाळा जो रे जो.
प्रसन्न होऊनी सटवी बोलली.
प्रसन्न होऊनी सटवी बोलली.
प्रसन्न होऊनी सटवी बोलली.
प्रसन्न होऊनी सटवी बोलली.
पृथ्वीच्या पोटी सीता जन्मली.
पृथ्वीच्या पोटी सीता जन्मली.
नांगराच्या तासात पेटी मिळाली.
नांगराच्या तासात पेटी मिळाली.
राजा जनकाची कीर्ती पसरली, जो बाळा जो रे जो.
राजा जनकाची कीर्ती
सहाव्या दिवशी आनंद कल्लोळ, राम जन्मला रूप मंजूळ.
राम जन्मला रूप मंजूळ.
गरजे आसमानी सूर्यमंडळ,
गरजे आसमानी सूर्यमंडळ.
माझे वंशी ब्रह्म आले सोज्वळ, जो बाळा जो रे जो.
माझे वंशी ब्रह्म आले सोज्वळ, जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी बोलली लीला,
सातव्या दिवशी बोलली लीला.
दशरथ राजाला पुत्र हो झाला.
दशरथ राजाला पुत्र हो झाला.
सोन्याच्या पाळण्यात बाळ निजविला.
सोन्याच्या पाळण्यात बाळ निजविला.
कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो रे जो.
कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवशी सूर्याची छाया,
आठव्या दिवशी सूर्याची छाया.
नव्हती खुलली बाळाची काया.
नव्हती खुलली बाळाची काया.
करुणिया रास लावोनी समया,
करुणिया रास लावूनी समया.
आरती ओवाळो श्रीराम राया, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी देवी बोलली,
नवव्या दिवशी देवी बोलली.
सीतारामाची रावणाने नेली.
सीतारामाची रावणाने नेली.
कशी यांना योग निद्रा लागली,
कशी यांना योग निद्रा लागली.
गेला मारुती लंका जाळिली, जो बाळा जो रे जो.
गेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो रे जो.
दहाव्या दिवशी जन बोलले,
दहाव्या दिवशी जन बोलले.
14 पद्म वानर सेना जमविली.
14 पद्म वानर सेना जमविली.
मारुतीची उडी लंकेत गेली.
मारुतीची उडी लंकेत गेली.
सीतामाईची शुद्धी आणिली, जो बाळा जो रे जो.
जो बाळा जो रे जो.
11व्या दिवशी ब्रह्मा बोलला,
11व्या दिवशी ब्रह्मा बोलला,
सागरावरती सेतू बांधिला.
सागरावरती सेतू बांधिला.
सुग्रीव जांबुवंत सैन्यासी आला,
सुग्रीव जांबुवंत सैन्यासी आला.
सैन्याने लंकेला वेढा हो दिला, जो बाळा जो रे जो.
सैन्याने लंकेला वेढा हो दिला, जो बाळा जो रे जो.
12व्या दिवशी कल्लोळ झाला,
12व्या दिवशी कल्लोळ झाला,
शक्ती लागली लक्ष्मणाला.
शक्ती लागली लक्ष्मणाला.
178 पानावर. शक्ती लागली लक्ष्मणाला,
शक्ती लागली लक्ष्मणाला.
द्रोणागिरी घेऊन मारुती आला,
द्रोणागिरी घेऊन मारुती आला.
उर्मिला पती जिवंत केला, जो बाळा जो रे जो. कोणतं पुस्तक आहे?
उर्मिलापती जिवंत केला, जो बाळा जो रे जो.
नाही. उर्मिला पती जिवंत केला, जो बाळा जो रे जो.
उर्मिलापती जिवंत केला, जो बाळा जो रे जो.
13व्या दिवशी अयोध्येचा राजा,
13व्या दिवशी अयोध्येचा राजा,
संगे घेऊन वानर फौजा,
संगे घेऊन वानर फौजा.
आधी जाऊनी रावणाशी वधा,
आधी जाऊनी रावणाशी वधा.
इंद्रजिताच्या उडवाव्या भुजा, जो बाळा जो रे जो.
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 14व्या दिवशी धनुष्य टाकिले,
14व्या दिवशी धनुष्य टाकिले,
33 कोटी देव दरबारी आले. 33 कोटी देव दरबारी आले.
33 कोटी देव दरबारी आले.
लक्ष्मणाने अवतर शोधिले,
लक्ष्मणाने अवतार शोधिले.
त्यातून एक युग लोटले, जो बाळा जो रे जो.
त्यातून एक युग लोटले, जो
15व्या दिवसी अवतार बदलले.
15व्या दिवशी अवतार बदलले.
स्वस्थानासी वानर पाठवून दिले.
स्वस्थानासी वानर पाठवून दिले.
रामाने मारुतीला अभय दिले.
रामाने मारुतीला अभय दिले.
चिरंजीव पद बहाल केले, जो बाळा जो रे जो. बहाल.
जो बाळा जो रे जो.
16व्या दिवसी सोहळा केला.
16व्या दिवशी सोहळा केला.
अयोध्या नगरीत आनंद झाला.
अयोध्या नगरीत आनंद झाला.
गुरु वशिष्ठ विद्या बोलिला.
गुरु वशिष्ठ विद्या बोलिला.
धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो.
धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो.
धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो.
धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो.
जय जय पांडुरंग हरी.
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 पुंडलिक वरदा हरी. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ श्री सद्गुरु ज्ञानेश्वर
महाराज की जय.
श्री सिद्धेश
भगवान की जय.
श्री पार्वती
हर हर
सीताकांत श्रीरामचंद्र श्री हनुमान जी
स्मरण जय जय भगवान की जय. महाराज की जय. श्री सद्गुरु महाराज की जय.
जोग